मी काल गांधी मैदानावरूनच आलो अर्ज भरायला, लोक किती होते बघितलेलं आहे. आणि मी सांगतो आता उदयनराजेंनी त्यांचं समर्थन शेवटी काय ते राजे आहेत आणि माझे त्यांचे चांगले संबंध आहेत, मी त्यांच्या बोलणार नाही, त्यांनी किती माझ्यावर बोलावं, परंतु मी कार्यकर्ता म्हणून चांगलं काम करेन. परंतु साताऱ्यामध्ये चर्चा आहे कोण कसा आहे कोण कसा आहे त्याच्यावर मी जास्त भाषण केलेलं बरं आहे.
साहेब, एखादा जर तुम्ही सगळा प्रवास सांगितला, तुमच्यावर जे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्ही तुमच्या स्वतः म्हणता की माझ्यावर ते सगळे खोटे गुन्हे दाखल केलेले आहेत, तुम्हाला त्या मांडवाखालनं जावं जावं लागलेलं आहे. ह्या सगळा खटाटोप करण्यापाठीमागचा मास्टर माइंड कोण आहे?
तो तुम्ही शोधा. असं आहे, मी त्या बाबतीमध्ये एक मागणी केली होती. अजून एक सत्य सांगतो की ज्यावेळेला माझ्यावर एक केस टाकली गेली होती की शौचालयाच्या बाबतीमध्ये, तिथं काही त्या केसमध्ये म्हणजे वाईट एवढंच वाटलं की एखादा मोठा कुठल्या जर आरोप झाला तर समजू शकतो. त्यावेळेला मी मागणी केली होती आणि त्यावेळेला सभागृहात ते कागदपत्र देतो की यामध्ये ज्याने आरोप केला तो आत्महत्या करत होता, त्याची चौकशी करावी. बघा, मी मुद्दाम सांगतो, त्यावेळेला माझ्याकडं दोन्ही उत्तर आहेत. त्यांच्या चौकशीच्या वेळेला बोलले ही पण चौकशी करू आणि ही पण चौकशी करू, हे मला सांगितलं गेलं होतं. आता मला कळत नाही की एकाची चौकशी सुरू झाली, पण ज्याने आत्महत्या करायच्या बाबतीत मला कोणी प्रवृत्त केलं त्याच्याकडे पुरावे का वाईस तुम्हाला मॅसेज दाखवेल, तो मॅसेज कोणी पाठवले, कशा पद्धतीने केलं, काय काय केलंय, व्हॉट्सअप कॉल आहे, सगळे सगळे रेकॉर्ड आहेत, सगळे रेकॉर्ड त्यांनी पोलीस स्टेशनला दिले. नवरा बायको जाऊन बसले, त्याची आजपर्यंत चौकशी झाली नाही. एक पोलिसा पोलिसांचा रिपोर्ट आला की यामध्ये चौकशी करण्यासारखं काही नाही. आश्चर्य आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की तुम्ही आम्हाला आश्वासन दिलं होतं दोन्ही चौकशा करू, मग एक चौकशी होते आणि दुसरी चौकशी होत नाही. आता अर्थ त्यामध्ये सगळं राजकारण कळून येतं ना. तुम्ही म्हणत म्हणता बावीस एप्रिलचा जो निर्णय आहे, आता कसा आहे प्रत्येक जण आपल्या सोयीने करतो. म्हणून मी मगाशी काय बोललो म्हणून मी काय बोललो मगाशी मगाशी काय बोललो न्यायालयाच्या दालनामध्ये ते सिद्ध होऊन द्या.
बारा बारा एप्रिल बारा एप्रिल.
दोन हजार सोळा पासून अजून सिद्ध झालेलं नाही, हे लक्षात घ्या. दोन हजार सोळा पासून ते त्याला स्टेटस को होता. त्यात कोर्टात असं म्हणणं होतं की व्यापाऱ्यांनी जे रिट पिटिशन दाखल केले त्याचा पण निकाल लागेल, त्यावेळेला ह्याच्या संदर्भामध्ये विषय होईल. आम्ही कुठल्या प्रकारचा दोषी नाही. आता उदयनराजे उमेदवार आहेत, त्यांनी त्यांची बाजू घेऊन, कारण काय त्या शेवटी त्यांना समोर मी उमेदवार आहे म्हटल्यानंतर त्यांना गेल्या दोन चार दिवसामध्ये जो काही रिपोर्ट मिळतोय त्यामुळे त्यांची तो विषय ते करतील ना, ते इश्यू करणार नाही. मी असं म्हणाल ना, मेडिकल कॉलेज का बंद पडलं, हायवेचे केबलवाल्यांचं का बंद पडलं, मी त्यांच्यावर बोलणार नाही. कारण शेवटी ते आपण आरोप करण्यापेक्षा आपण लोकांच्या जनतेमध्ये कामाच्या दृष्टिकोनातून जाऊ.
ते मोठे नेते आहेत, परंतु चुकीच्या माणसाच्या पाठीमागे उभे राहू नये अशी माझी विनंती आहे. आदेश सोयीने लावणे एवढीच माझी विनंती होती. आता ते सोयीने लावण्याचा प्रयत्न करता. आदेश काय दिलाय त्याच्यानंतर कोर्टाने सुद्धा सांगितलेलं आहे, त्या एकोणीस तारखेच्या आदेशाचा सोयीने लावताना कोर्टाने आदेश दिलेला आहे. तो किती तारखेला दिला तो तुम्हाला सांगतो. ही जजमेंट आहे कोर्टाची बारा एप्रिलची. त्या बारा एप्रिलच्या जजमेंटमध्ये कोर्टाने स्पष्ट सांगितलं की आम्ही कोणावर कारवाई करा असं सांगितलेलं नाही, आम्ही कारवाई करा असं सांगितलं नाही, तुम्ही चुकीचा अर्थ लावताय.
अच्छा.
आणि तशा प्रकारचा पूर्वीच्या आदेशावर यांनी ज्याप्रमाणे जगलरी केली ती जगलरी कारवाई करण्यासाठी होती, राजकीय कारवाई करण्यासाठी होती. मी आजही तुमच्या पत्रकारांच्या समोर सांगतो, अगदी स्मरण परमेश्वरासमोर सांगतो, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा एक रुपयाचा भ्रष्टाचार केलेला नाही. तरी सुद्धा समोर जायची तयारी ठेवली पाहिजे. पण राजकीय अधिकाराचा वापर जो सध्या होतो त्याचा न होता एक तर न्यायालयामध्ये होऊन द्या किंवा जनतेच्या न्यायालयात होऊन द्या, त्यामध्ये जे काय होईल त्याला निश्चितपणाने समोर जायची तयारी आपली आहे. पण अधिकाराचा उपयोग करून तुम्ही गुन्हे दाखल करा आणि यांना आतच ठेवा, ही लोकशाही होऊ नये अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि मी प्रामाणिकपणाने सांगतोय की ह्यामध्ये तुम्ही सर्व पत्रकार येत असेल किंवा उदयनराजे म्हणतात गांधी मैदानापेक्षा, मी उदयनराजेंना आणि तुम्हाला सर्वांना बरोबर घेऊन तो व्यापाऱ्यांमध्ये जाऊ आणि सगळ्यांच्या समोर जाऊ, मार्केटमध्ये जिथं घडली घटना ना तिथे जाऊया. त्या घटनेमध्ये जर त्या लोकांनी सांगितलं ना की नाही ह्याच्यामध्ये असं असं झालं तर मी पाहिजे ते आहे
तुम्ही त्या व्यक्तीचं नाव का नाही घेत?
साहेब दोन हजार सोळा.
सांगतो तुम्हाला. असं आहे की आत्ताच्या घडीला आरोप करून गैरसमज पसरून देण्याचा नवीन खोड असतं. जनतेच्यामध्ये आपले अशा प्रकारचे गैरसमज करून कशा प्रकारे होईल त्यात काही तथ्य नाही. मी मगाशी सांगितलं, मी कागदपत्र दिलेले आहे, त्या आता देतो तुम्हाला. त्यामध्ये एका अधिकाऱ्याने मागणी केल्यानंतर त्याच्यावर चौकशी समिती नेमावी आम्ही मागणी केली, राज्य सरकारने ती ॲक्सेप्ट केली. चौकशी समितीचा अहवाल आला, त्यामध्ये आम्ही दोषी दाखवलेलं नाही आणि त्याच्या पद्धतीचे दोषी न दाखवल्यामुळे आम्ही क्लीन आहोत. तरी सुद्धा आपण म्हणतात त्याप्रमाणे मग सगळे चौकशी करायची झाली तर माझं म्हणणं आहे की सरकारने सगळी चौकशी करावी. मंत्र्यांनी ऑर्डर कशी काढली, पणन संचालकाने ऑर्डर कशी काढली, ज्या पणन संचालकाने आमची चौकशी नेमायची सांगतायत त्याच पणन संचालकाने ह्या ठिकाणी ॲक्सेप्ट केलेला आहे ना. पणन संचालकांनी त्यांना मान्यता दिली की सहाशे रुपये देऊन टाका म्हणून, तेच पणन संचालक आता चौकशी करतायत. म्हणजे सरकारचा दबावाचं तंत्र वापरलं जात आहे, त्याचा हा परिणाम आहे.
तुम्ही नावं सांगितली ना, त्यांची नावं पण सांगितली. बघा, शेवटी प्रशासनावर कोणी असो, ज्या सरकार असतं त्या सरकारमध्ये असणाऱ्या लोकांनी प्रशासनावर किती दबाव आणायचा. आता या सातारा जिल्ह्यामध्ये आमदार सर्वांना जर असं वाटत असेल की आम्ही फार मोठे आहोत, कलेक्टरपासून एस पी पासून जिल्ह्यामध्ये सगळ्या अधिकाऱ्यांवर काय काय कशा पद्धतीने चाललंय तसाच अधिकाराचा उपयोग होतो सगळीकडं, आणि हे दुर्दैव आहे.
साहेब साहेब ऑर्डर ऑर्डर
मी मी तुम्हाला आताही सांगतो, अटकेची कारवाई त्यांनी काल स्टेटमेंट दिलं, मी क्लिअरिफिकेशन करणार. मी अटकेच्या संदर्भामध्ये कधी हे म्हणतात मग घाबरलेत का काय, मी अजिबात घाबरत नाही, मी घाबरत नाही. फक्त एकच आहे की अटकेच्या संदर्भामध्ये लोकशाहीच्या माध्यमातून कारवाई होत आहे, यंत्रणेचा वापर करून कारवाई करणं आणि याला काही त्याला हे योग्य होत नाही असं माझं मत आहे.
त्यांनी सौनिकांना आवाहन केलेलं आहे की तुम्ही ऍक्शन घ्या म्हणून. म्हणजे महेश शिंदे जे म्हणतात, परवाही प्रेस कॉन्फरन्समध्ये एक असं म्हण म्हणतात ते की सौनिकांनी असं ऍक्शन घेणं गरजेचं आहे.
हा
पणन संचालकांनी आता याच्यामध्ये इनिशिएटिव्ह घ्यायला पाहिजे आणि तुमच्यावर कारवाई करायला पाहिजे.
नाही, सौनिकांनी जो रिपोर्ट दिलेला आहे त्या रिपोर्टमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की संचालक मंडळ याच्यात दोषी नाही.
त्या रिपोर्ट हा
तुम्ही रिपोर्ट अर्धा वाचताय. सौनिकच्या रिपोर्टमध्ये सौनिकने सांगितलेलं आहे की याच्यामध्ये संचालक मंडळाचा अजिबात दोष नाही, फक्त त्यांनी सूचना अशी केलेली आहे की यामध्ये त्यांचे पैसे रेडी रेकनरपणाने घ्यावे आणि व्यापाऱ्यांकडून वसूल करावे. आम्ही एफ एस I पण वाटप केलेला नाही, एफ एस I बाजार समितीच्या ताब्यात आहे. आणि त्यांनी सांगितलं की याच्यात दोषी कोण आहे याची चौकशी करावी. मग अधिकारी आहे, कर्मचारी आहे का कोण आहे, का एक्स वाय आहे का वाय आहे का झेड नाही ना.
म्हणजे दोषी कोण आहे हेच अजून माहित नाहीये.
एक गोष्ट सांगू तुम्हाला.
तुम्ही माझ्यावर गुन्हा दाखल करायचा असेल समजा, त्यांच्यावर गुन्हा दाखल करायचा असेल समजा, पण त्याच्या दोषारोप तर टाकलं पाहिजे ना.
हा.
दोषी कोण आहे तोपर्यंत अजून सिद्ध होत नाही असंच सांगणार का नाही? आंबेकरावर जाऊन गुन्हा दाखल करा, ते होऊ नये, आमचं तेवढंच म्हणणं आहे.
एक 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 एक
आणि सर, साहेब, माझं म्हणणं असं आहे, तुमच्यावर जर हे मंडळी खोटे आरोप करत असतील, तुमची बदनामी करत असेल, तर तुम्ही त्यांच्यावर अब्रू नुकसानाचा दावा दाखल करणार आहात का?
शंभर टक्के असं आहे की अशा पद्धतीचे सातत्याने वारंवार होत आहे. त्या बाबतीमध्ये जर अशा प्रकारची नाक एक उमेदवार म्हणून मी आहे, नाक बदनामी करण्याचे पुरावे नसताना शंभर टक्के त्याच्या अब्रू नुकसानचा दावा मी दाखल करेन.
एक हे जे खरं खोटं.